बाहेरून डेअरीतून पनीर आणण्यापेक्षा घरच्या घरीच पनीर बनवायचा असं प्लॅन केला आणि हे बघा घरीच बनवलेलं पनीर आहे आणि याची आज आपण भाजी बनवणार आहे. आता हव्या त्या शेपमध्ये कट करून घ्यायचं. याची आपल्याला भाजी बनवायची होती. झटपट पनीर कसं बनवायचं, अगदी सोपी पद्धत, झटपट आणि चवीला छान लागणार असं हे पनीर, घरच्या मसाल्यातलं बरं का. जेव्हापासून घरी पनीर बनवायला लागली ना तेव्हापासून डेअरीतलं पनीर आणायचं शक्यतो टाळते, घरीच पनीर बनवते. आणि हे जे पनीर आहे ते खूप छान असं चवीला एकदम सॉफ्ट असं हे पनीर आहे. हे बघा डेअरीपेक्षाही भारी, अगदी मऊ लुसलुशीत असं हे पनीर आहे. पनीर कट करून घेतलेलं, तसंच कांदा आणि टोमॅटो कट करून घेतला, थोडासा लसूण सोलून घेतला, अर्धा इंच आल्याचे काप, हे सर्व तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेतले. कांदा छान भाजून घेतला की त्याची चव खूप छान लागते. आणि टोमॅटोचं ह्याचं आपल्याला वाटण करायचं होतं, तो व्हिडिओ थोडासा डिलीट झाला, पण हे मी तुम्हाला दाखवते. मी कांदा आणि टोमॅटो कट करून घेतलेलं, त्यामध्ये लसूण, अर्धा इंच आल्याचे काप हे छान भाजून घेतलं आणि थंड होण्यासाठी ठेवलं आणि नंतर त्याचं वाटण करून घेतलं. पनीर चवीला छान लागावं म्हणून थोडंसं बटर घातलं आणि आज आपण बटरमध्ये पनीर बनवतोय बघा. बटर थोडंसं गरम झालं म्हणजे वितळलं की त्यामध्ये खडे मसाले घालायचे, लवंग, थोडीशी दालचिनी आणि स्टारफूल घातलेलं आहे, थोडीशी काळी मिरी घालायची आणि थोडासा स्वाद येण्यासाठी खडे मसाले घातले. थोडा वेळ परतून घेतलं की कांदा लसूण मसाला घातला. कांदा लसूण मसाला दोन चमचे घातला आणि तो छान परतून घेतला की जे वाटण करून घेतलेलं ते आपल्याला इथं तेलामध्ये छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो सुरुवातीलाच भाजून घेतलेला, तेलामध्ये लसूण पण भाजून घेतलेला, त्यामुळे त्याचं जे वाटण बनवलं ते चवीला छान लागतं आणि त्याची ग्रेव्ही जी आहे ती पण छान चविष्ट बनते. कोणताही मसाला छान भाजला की छान असं ग्रेव्ही चवीला छान लागते. कोथिंबीर शिल्लक नसल्यामुळे एक चमचा धनेपूड त्यामध्ये घातली आणि अर्धा चमचा जिरेपूड घातली. धने जिरेपूड पुरेसे आहे, ते घातल्यानंतर छान असं परतून घ्यायचं. ग्रेव्हीला वाटलं तर थोडंसं पाणी घालायचं आणि तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही आपल्याला परतून घ्यायची आहे बघा. त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि आता झाकण ठेवून छान असे तेल सुटेपर्यंत या ग्रेव्हीला वाफ द्यायची आहे. मसाला भाजत असताना थोडंसं मीठ घातलेलं आणि नंतर मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि यामध्ये बघा पनीरचे जे क्यूब करून घेतलेले ते त्यामध्ये घालते आणि झाकण ठेवून छान अशी वाफ देते. वरून थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी कसुरी मेथी त्यामध्ये घालायची आणि पनीर बघा हे खाण्यासाठी तयार आहे. थोडंसं छान दिसावं आणि मसाल्याची चव थोडीशी छान लागावी म्हणून इथं पनीर आहे ते थोडंसं किसून घालते.
पनीर किसून घातलं तरी त्याची ग्रेव्ही खूप छान चवीला लागते किंवा ग्रेव्ही बनवत असताना पनीरचे तीन चार क्यूब घालायचे, त्यामुळे ग्रेव्ही जी आहे ती दाटसर दाटसर बनते, त्यामुळे चवीला छान लागते बघा. आता झाकण ठेवून वाफ देते, तेल सुटेपर्यंत छान असं शिजू देते. हे बघा, घरच्या घरी बनवलेलं पनीर आणि घरच्याच मसाल्यातलं पनीर मसाला, आणि मी बटरमध्ये बनवलेला आहे, त्यामुळे चवीला खूप छान असं झालेला साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारा हा पनीर मसाला. ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पनीरची भाजी तर तयार झालेली आणि चपातीबरोबर खाण्यासाठी ही पनीरची भाजी तयार आहे. सबस्क्राईब नक्की करा.